नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाची खीर कशी बनवायची, अगदी झटकीपट कशी बनवता येईल, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला मग आता ही खीर आपल्याला बनवायची आहे. तर खीर बनवण्यासाठी मी काय केलं, हे 1.5 कप तांदूळ आहेत आणि हा तांदूळ बासमती तांदूळ आहे. आता तुम्हाला ज्या तांदळाची खीर बनवायची आहे तुमच्याकडे जो आहे तर तुम्ही तो तांदूळ घेऊ शकता. तर मी काय केलं, हा तांदूळ सुरुवातीला जवळपास 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला आणि नंतर काय केलं, जवळपास 20 मिनिट मी हा तांदूळ पाण्यामध्ये ठेवला, भिजत घातला आणि नंतर या चाळणीमध्ये हा नितळून चांगला असा कोरडा करून घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल. आणि आता काय करायचं, हा तांदूळ जो आहे हा आपल्याला मिक्सरला थोडासा असा मोठा म्हणजे असा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जी खीर बनवणार आहे तर त्या खीरला असं छान असं टेक्स्चर येतं. मग बऱ्याच जणीकडून काय होतं, खीर बनवताना अशी दाटसर बनत नाही, तांदळाचे जे शीत असतात तर ते असे वेगळे होतात आणि असे पातळ होते. तर आज तुम्हाला मी योग्य प्रमाण सांगणार आहे. तर आज आपण खीर बनवणार आहोत ती जवळपास 5 ते 6 माणसांना पुरेल एवढी खीर बनवणार आहोत. आता खीर बनवला आपल्याला किती, 1.5 कप मी हे तांदूळ घेतलेले आहेत, तर याची भरपूर अशी खीर होते. आता आपल्याला खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. तर हे 1.5 कप तांदूळ आहेत.
आणि इथं काय केलं मी 1 कप ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. जर तुम्हाला ओलं नारळ जर घालायचं नसेल तरी चालतं, पण जर ओलं नारळ घातलं खीरमध्ये तर आपली खीर खूपच स्वादिष्ट आणि टेस्टी लागते. त्याच्यासाठी आवर्जून ओला नारळ घाला. नंतर आपल्याला 1 कप साखर घेतलेली आहे. छोट्या कपाने साखर आपल्याला जास्त घ्यायची नाही, तर त्यामुळे मी काय केलं, छोट्या कपाने 1 कप साखर घेतली आहे. जर तुम्हाला खीर जास्त गोड बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं कमी जास्त प्रमाण करू शकतात. नंतर घेतलं आहे जवळपास 5 ते 6 पोहे खायच्या चमच्याने आपल्याला 5 ते 6 चमचे तूप लागणार आहे. तर हे साजूक तूप घेतलेलं आहे. नंतर लागणार आहे आपल्याला इलायची पावडर, तर 1 चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. नंतर आपल्याला आपली जी खीर आपण बनवणार आहोत तर खीरला छान असा कलर येण्यासाठी आपण इथं केशर घेतलेलं आहे थोडंसं. तर केशरच्या इथं मी जवळपास 8 ते 10 काड्या घेतलेल्या आहेत. आणि इथं आपल्याला फुल क्रीम हे दूध लागणार आहे. आता हे दूध मी इथं बघा 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. आता आपल्याला हे साहित्य थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला अगोदर काय करायचं, हे जे आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहेत कोरडे करून, तर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पण नाहीत बनवायचे, म्हणजे बारीक जास्त करून घ्यायचे नाहीत, थोडेसे असे मोठाडच ठेवायचे आहेत. तर चला मग आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला थोडेसे बारीक करून घेते. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. इथं बघू शकतात बघा मिक्सरला हे तांदूळ मी बारीक करून घेतले आहेत. तर जास्त बारीक करायचे नाहीत, आपल्याला ही अशीच कणी पाहिजे आहे तांदळाची. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, गॅस चालू केला आणि गॅस चालू करून मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. आपल्याला खीर बनवण्यासाठी जवळपास 5 ते 6 चमचे तूप लागणार आहे. तर मी 5 ते 6 चमचे तूप घातलं आहे कढईमध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हे जे आपण तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, तर हे तांदूळ घालायचे आहेत. आणि हे तांदूळ आपल्याला एकदम मंद आचेवर आपल्याला हे जवळपास 4 ते 5 मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत. असे तांदूळ आपण हे तुपामध्ये भाजल्याने काय होतं, आपल्या खीरेला आपण खीर बनवणार आहोत तर खीर आपली खूपच टेस्टी लागते. तुपामध्ये आपण हे तांदूळ बारीक केलेले जर असे परतून घेतले ना तर काय करायचं, तांदळाचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला हे तांदूळ असे परतून घ्यायचे आहे तुपामध्ये.
आणि सारखं उलताण्यानं आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, एकदम आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत छान. असे तांदूळ न तुपामध्ये भाजले ना तर खूपच अशी टेस्टी लागते ही आपली खीर बनवणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच तांदळाची खीर बनवून बघा. आणि तांदूळ कुठलाही असू द्या, तुमच्याकडे जो तांदूळ आहे तर तो तुम्ही खीर बनवण्यासाठी वापरला तरी चालतो. जर बासमती तांदूळ वापरला तर त्याने काय होतं, खीर आपण बनवली तर खीरचा असा सुवास छान येतो, सुगंध छान येतो आणि टेस्ट थोडीशी जबरदस्त लागते. आता जवळपास 2 ते 3 मिनिट झालेला आहे, तर आपल्याला आणखी 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल थोडासा बघा कलर चेंज झालेला दिसत आहे. आता जवळपास 4 ते 5 मिनिट झालेला आहे. आता आपल्याला या स्टेपला काय करायचं आहे, जो आपण हा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे तर हा चव आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि परत काय करायचं, 2 मिनिट आपल्याला हा नारळाचा जो कच्चेपणा आहे तर तो जाईपर्यंत आपल्याला 1 ते 2 मिनिट आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. आता इथं बघा छान असं आपण परतून घेतलं आणि मस्त आपली ही तांदळाची जी कणी आहे आपण मिक्सरला फिरवून घेतलेली तर मस्तपैकी तुपामध्ये भाजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला या स्टेपला घालायचं आहे दूध. आता आपल्याला पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला मध्यम गॅसवरच काय करायचं, हे जवळपास 7 ते 8 मिनिट मंद गॅसवरच आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये साखर आपल्याला लगेच घालायची नाही.
जवळपास 4 ते 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला साखर घालायची आहे. गॅस आपल्याला वाढवायचा नाही, एकदम मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त मंद म्हणजे एकदम जास्त कमी पण नाही, आपल्याला मध्यम गॅस करायचा आहे. तर मध्यम गॅसवरच आपल्याला ही जवळपास खीर 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. आणि अधूनमधून आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकी जवळपास 2-2 मिनिटाला अशी आपल्याला चांगली चमच्याने किंवा उलताण्याने ही खीर अशी हलवून घ्यायची आहे. म्हणजे कसं खाली चिटकली जाणार नाही, चिटकू नये म्हणून आपल्याला अधूनमधून खीर ही हलवून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना आपण जो घालतो तर तो महत्त्वाचा म्हणजे हा मीठ. तर अगदी 2 बोटाची 1 चिमूट आहे. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये आवर्जून 2 बोटाची 1 चिमूट हे मीठ घातलंच पाहिजे. तर मी आवर्जून घालते न चुकता. आणि परत आपल्याला हे छान असं हे मिश्रण असं छान ढवळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिट कमी गॅसवरच आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर आता आपली खीर बघा मस्तपैकी अशी दाटसर व्हायला लागलेली आहे आणि मस्त शिजत आलेली आहे. आता जवळपास 3-4 मिनिट झालेला आहे. आता जवळपास 7 ते 8 मिनिट झालेला आहे. आपली ही खीर शिजत आहे. बघा मस्त अशी दाटसर झालेली आहे. आता आपल्याला या स्टेपला काय करायचं, याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला 1 कप ही साखर. आता साखर घातल्यानंतर छान असं आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त आपल्या ह्या खीरला छान असं टेक्स्चर यायला लागलेलं आहे, आहे. बघा साखर घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे इलायची पावडर. तर 1 चमचा इलायची पावडर घातली आहे. इलायची पावडर घातल्यानंतर सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. इलायची पावडर याच्यामुळे घालायची की आपल्या खीरला छान अशी चव यावी म्हणून. छान असं मिक्स करून घेतलं. आणि आता शेवटी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आपल्या खीरला छान असं सुगंध आणि थोडासा कलर पण छान यावा याच्यासाठी घालायचं आहे आपल्याला केशर.
आणि केशर घातल्यानंतर काय करायचं, आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिट आता आपल्याला परत ही खीर छान अशी शिजवून घ्यायची आहे एकदम मंद आचेवर. आता ह्या केशरनं काय होईल, थोडासा कलर चेंज होईल आपल्या खीरचा आणि नंतर आपल्याला गॅस बंद. आता इथं बघा केशर आणि साखर टाकल्यापासून जवळपास आपण नंतर 3 ते 4 मिनिट ही खीर शिजवून घेतली आहे. आता आपल्याला ही खीर बघा किती छान अशी शिजलेली आहे आणि मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची, तर आपल्याला खीरचं असंच टेक्स्चर पाहिजे होतं. तर मस्त अशी आपली बघा खीर तयार झालेली आहे आणि आता आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद केला आणि पाहू शकतात बघा मस्त ह्या केशरमुळे असा थोडासा छान असा कलर आलेला आहे आपल्या खीरला. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे मी ज्या सोप्या सोप्या रेसिपी म्हणजे अपलोड करते तर त्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर भेटूया अशाच छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये आणि तेही लवकरच. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी खीर तुम्ही एकदा या मी ज्या पद्धतीने सांगितलं आहे, मी ज्या पद्धतीने बनवली आहे त्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बाय सर्वांना.